2025 वर्षातली पहिलीच संकष्ट चतुर्थी आहे. आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. सगळ्यात आधी आपण जशी पूजा करतो दर संकष्टी चतुर्थीला तशीच पूजा करायची आहे. म्हणजे बाप्पांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. पण अभिषेक करताना तुम्हाला स्वच्छ पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून गणपती बाप्पांचा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे व नंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना छान लाल कपड्यावर तुम्ही आसनस्थ बसवू शकता. त्यानंतर त्यांना आवडणाऱ्या 21 दुर्वा तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर जास्वंदीचं किंवा लाल कुठल्याही रंगाचं फूल तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. तुम्हाला ही सेवा केल्यानंतर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर उपाय असा आहे की तुम्ही एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. बघा, तुम्ही मातीची पणतीही घेऊ शकता, पण इच्छाशक्तीसाठी कणकेच्या दिव्याला फार महत्त्व आहे. त्यामुळे जमलं तर तुम्ही कणकेचा दिवा आवर्जून बनवा. चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. नसेल जमत तर तुम्ही मातीची पणतीही घेऊ शकता. आता बघा, 2 वातीची एक वात करून तुम्हाला चौमुखी दिवा हा लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकू शकता किंवा मग तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल, तिळाचं तेल असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू भिजवताना त्यामध्ये तुम्ही गंगाजल टाकू शकता किंवा तुमच्याकडे गुलाबजल असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ त्या स्वस्तिकावर ठेवायचे आणि त्यावरती तुम्हाला तो चौमुखी दिवा लावायचा आहे. आणि तुम्हाला आधीच सांगितलं त्यामध्ये तुम्ही तेल टाकू शकता किंवा मग शुद्ध गाईचं तूपही टाकू शकता, काहीही टाकलं तरी चालेल. आता तुम्हाला तो दिवाला हळदी कुंकू अक्षत फूल वाहायचं आहे आणि तुमची इच्छा जी काय असेल ती बोलून तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. बघा, ही जर सेवा तुमचे मुलं जर करण्याजोगी असतील तर तुम्ही जे मुलं करू शकतात अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, किंवा मग तुम्ही स्वतःही मुलांसाठी हा उपाय करू शकता. आता तुम्ही जर तो कणकेचा दिवा बनवला असेल तर तो दिवा तुम्ही जर पणती घेतली असेल तर हरकत नाही, तर तुम्ही परत हे करू शकता. पण जर तुम्ही कणकेचा दिवा बनवला असेल तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली जिथे पक्षी वगैरे येतील अशा ठिकाणी तुम्ही तो ठेवायचा आहे की जिथे ते खाऊन घेतील. त्याचबरोबर जर कुठे जवळपास विसर्जन करण्यासारखं असेल तर तिथेही तुम्ही करू शकता. तर बघा, तुम्हाला हा जो दिवा आहे संकष्ट चतुर्थीला तुम्हाला जमल्यास 12 वाजेच्या आतच हा दिवा लावायचा आहे सकाळी. जर शक्य झालं जमलंच नाही तर दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. आता बघा, फक्त उपाय करून चालत नाही तर आपल्याला सेवासुद्धा कराव्या लागतात. तर सगळ्यात आधी तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षमचं पठण तुम्ही करू शकता किंवा मग तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही श्री गणेश संकटनाशक स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, तुम्हाला ह्या तीन सेवा करायच्या आहे. एक म्हणजे गणपती अथर्वशीर्ष, दुसरं म्हणजे गणपती बाप्पांचा एक वेळा 108 वेळा मंत्रजाप आणि तिसरं म्हणजे श्री गणेश संकटनाशक स्तोत्र. हे तुम्हाला गुगलला मिळून जाईल. बघा, ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगते की तुम्हाला एक टिळा लावायचा आहे बाप्पांना. बघा, तुम्हाला हळद घ्यायची आहे आणि हळदीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप मिक्स करून तुम्हाला हा टिळा बाप्पांना लावायचा आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा बोलत, त्याचबरोबर ओम गण गणपते नमा असं म्हणत तुम्हाला हा तिलक जो आहे तो बाप्पांना करायचा आहे. याच चतुर्थीला नाही तर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला हा तिलक बाप्पांना लावून बघा, तुम्हाला याचा खरं खूप चांगला अनुभव येईल. त्यानंतर बघा, बाप्पाची आरती करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर 21 मोदकांचा, गूळ आणि खोबऱ्याच्या मोदकांचा नैवेद्य आपल्याला बाप्पांना अर्पण करायचा आहे. जय गजानन.